नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 8 मार्च, आजचा दिनविशेष जागतिक_महिला_दिन. यानिमित्त आज आपण या व्हिडिओमधून थोडक्यात माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलच्या प्लॅटफॉर्मवरील सर्व महिला भगिनींना आजच्या जागतिक_महिला_दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा 8 मार्च म्हणजे महिला दिन, स्त्रीत्वाचा उत्सव असंच स्वरूप जणू आजच्या दिवसाला आलेलं आहे. महिला दिन म्हणजे सगळ्या कामाला सुट्टी, बाहेर जेवणं, फोटो काढणं एवढेच असतं का? मागील 100 वर्षापासून महिला दिन साजरा होत असल्याची माहिती मिळते, पण लहान असताना फारसं कोणालाच हा दिवस असा साजरा करताना बघितलेलं नसतं. आपापल्या विचारांच्या राज्यात आपण मग्न असतो. आजूबाजूला साजऱ्या होणाऱ्या स्त्री उत्सवाचा विचार आपण त्यावेळी करत नव्हतो, पण हळूहळू पुराणातल्या इतिहासातल्या सगळ्या स्त्रिया हा स्त्रीत्वाचा उत्सव साजरा करत असतील का, जसा आज आपण महिला दिन साजरा करतो. स्त्रीत्व साजरं करण्याची त्यांची वेगळी काही पद्धत असत असेल का? स्त्री आणि व्यथा असंच समीकरण असेल का? जोडीदाराला मनापासून संपूर्ण साथ देणाऱ्या प्रत्येक स्त्रीला व्यथा असतीलच का? त्या व्यथा ह्या व्यथा या कॅटेगरीमध्येच मोडत असतील का? काय असेल स्त्री सीतेची व्यथा? काय असेल लक्ष्मण पत्नी उर्मिलेची व्यथा? 14 वर्ष दोघांची ताटातूट उर्मिलेनं कशी मान्य केली असेल? सगळी भौतिक सुख आहेत, पण ती एकटीच आहे. तिच्या व्यथा, तिचं स्त्रीपण मर्यादित राहून सगळं कशी जगली असेल ती? अशीच एक महान स्त्री भगवान गौतम बुद्धांची पत्नी यशोधरा. विवाह करताना यशोधरेला कसे वाटले असतील राजकुमार सिद्धार्थ? बाहेर पडताना तिनं त्यांना विरोध केला नसेल का? बाहेर पडताना राजकुमार सिद्धार्थ गौतम असतात, काही काळानंतर परत येतात, पण आता ते भगवान गौतम बुद्ध झालेले असतात. नव्यानेच परत एकदा पतीपत्नींची ओळख होते. किती अवघड प्रसंग असेल हा. पुत्र राहुलच्या काळजीनं ती कधी अस्वस्थ झाली नसेल का? तिची स्वतःची अशी काही स्वप्न नसतील का? तिच्या काही इच्छा आकांक्षा नसतील का? स्त्री म्हणून, एक पत्नी म्हणून आणि एक आई म्हणून यशोधरेने हे सगळं कसं स्वीकारलं असेल? ह्या सगळ्याला ती कशी सामोरी गेली असेल? स्त्रीपणाचा कोणता उत्सव तिनं साजरा केला असेल? सत्ता, संपत्ती, राजवाडा, महाल, ऐश्वर्य, दागदागिने सगळ्याचा त्याग तिनं कसा केला असेल? यशोधरा एकनिष्ठ पत्नी असते. ती पद, प्रतिष्ठा, सत्ता, संपत्ती, ऐश्वर्य सगळ्याचा त्याग करते. कितीही एकरूपता, केवढा हा निग्रह.
पुढे यशोधरा एक अनुयायी म्हणून भगवान गौतम बुद्ध यांच्या समुदायात सामील होते. आता ते तिचे पती नसतात, तिच्या पुत्राचे पिता नसतात, ते आता सगळ्यांचे गौतम बुद्ध असतात. यशोधरा किती महान होती, कसं स्वीकारले असेल हे तिनं सगळं. माता सीता, उर्मिला, कर्णपत्नी वृषाली सगळ्या महान होत्याच. याशिवाय धृतराष्ट्र पत्नी गांधारी डोळ्यावर पट्टी बांधून संपूर्ण आयुष्य काढते. पांचालीची व्यथा तर आणखीनच वेगळी असते. सगळ्या आपल्या पतीमागे ठाम उभ्या राहिलेल्या असतात. त्यांच्यावरही काही ना काही अन्याय झालेलेच असतात, अपमान झालेले असतात. त्यांच्या स्त्रीत्व साजरं करण्याच्या कल्पना नक्कीच वेगळ्या होत्या. जिजामाता स्त्रीत्व साजरं करतात, स्वराज्याचं स्वप्न बघतात, तसेच संस्कार करतात आणि शिवाजीराजे इतिहास घडवतात. माता, पत्नी, कन्या, स्नुषा कोणत्याही रूपात आपापलं काम चोखपणे करणाऱ्या स्त्रिया महानच असतात. लढवया स्त्रियांपैकी अहिल्याबाई होळकर, राणी लक्ष्मीबाई यांनी आणि ह्यासारख्यांनी इतिहास घडवलेला असतो. यांनी पण महिला दिन साजरा केला असेल? जितकी नावं घ्यावी तेवढी कमी होतं. खरं तर अंतर्मुख होऊन विचार करायला लावतील अशा अजून खूप महान स्त्रियांची उदाहरणं देता येतील. आपल्या देशात खूप महान स्त्रिया होत्या आणि आहेतही. जरा वेगळा विचार करून बघायला काय हरकत आहे? महिला दिन साजरा करावा, जरूर करावा, पण कसा ते आपलं आपणच ठरवायचं असतं. खरंच स्त्री स्वतंत्र आहे? स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालत आलेल्या अनेक गोष्टी या स्त्रियांना कमी दर्जाची वागणूक देणाऱ्या स्त्री पुरुष भेदभावावर आधारलेल्या असल्या तरीही आता हळूहळू समाज बदलतोय. स्त्री पुरुष समानता काही अंशी का होईना पण आकार घेऊ लागली आहे. आणि अशा या सुधारणेकडे वाटचाल करत असलेल्या समाजात अजूनही स्त्री अन्याय आणि स्त्री पुरुष भेदभाव अशा गोष्टी सतत कानावर येत असतात. याला जबाबदार कोण? समस्त पुरुष वर्ग, समाज का पूर्वापार चालत आलेल्या रूढी परंपरा? नाही, माझ्या मते याला स्त्रीच जबाबदार आहे. अजूनही प्रत्येक स्त्री ही घर, संसार, समाज आणि रूढी परंपरा यामध्ये गुरफटलेली आणि घुसमटलेलीच दिसते. अजूनही ती बुरसटलेल्या विचारांच्या विळख्यात अडकलेलीच आहे. खरं बघायला गेल्यास प्रत्येक स्त्री ही सर्वच रूपाने शक्तिशाली आहे, स्वावलंबी आहे, परंतु तिच्यावर अजूनही समाज आणि गंज चढलेल्या रूढींचा इतका दबाव आहे की ती स्वतःला हवं तसं मनमोकळेपणानं जगायलाच घाबरते. एखादी गोष्ट तिने तिला हवी तशी केल्यास तिला आपण चुकलो तर नाही ना अशी शंका वाटायला लागते. ती तिच्या आवडीनिवडी, छंद, तिच्यातल्या क्षमता आणि कालांतराने तिचं अस्तित्वच हरवून बसते. या सगळ्या गोष्टींनी ती मानसिकरित्या तर खचून जातेच, परंतु बाळंतपणानंतर बेढप झालेल्या शरीरामुळे व त्यावरून सतत ऐकायला मिळणाऱ्या टोमण्यांमुळे ती आतून पोखरते आणि आत्मविश्वास गमावते. बऱ्याच जबाबदाऱ्या आणि कामं ती स्वतःवर ओढवून घेत असते, याचा अनेक वेळा अनुभव येतो. परंतु संसारातील जबाबदाऱ्या तिने वाटून घेतल्यास तीही स्वच्छंदपणे राहू शकेल.
तसेच आजच्या या बदलत्या काळात बऱ्याच गोष्टी समाज स्वीकारू लागला आहे. अशावेळी आत्ताच्या प्रत्येक स्त्रीनं नदीच्या फुटलेल्या बांधाप्रमाणे कोंदटलेपणाचा बांध तोडून मनसोक्तपणे वाहत राहिलं पाहिजे. आपले छंद तिने जोपासले पाहिजेत. यामुळे ती आनंदी राहू लागेल व स्वतः आनंदी राहिली तरच तिचं कुटुंबही आनंदी ठेवू शकेल. तसेच आजचा बहुतांशी पुरुष वर्ग हा स्त्रियांना आपल्या खांद्याला खांदा लावून खंबीरपणे उभं राहण्यासाठी स्त्रियांना स्वतःचा खांदा द्यायला तयार आहेत. त्यामुळे परंपरागत आलेले अबला बिचारी हे स्वतःवरील शिक्के काढून स्त्रीने मुक्तपणे विहार केला पाहिजे. सतत रडत कुढत इतर स्त्रियांशी तुलना करत राहण्यापेक्षा स्त्रीने स्वतःचा शोध घेणं व स्वतःचा तसेच इतर स्त्रियांचा आदर करणं गरजेचं आहे. संसार व आत्मानंद यामध्ये स्त्रीने समतोल राखल्यास निम्म्याहून अधिक गोष्टी तिच्यासाठी सुलभ होऊ लागतील. इतरांसाठी जगण्यातल्या आनंदाबरोबर स्त्रीने वैयक्तिक आनंदही भरभरून उपभोगला पाहिजे. केवळ राहणीमानातच नव्हे तर विचारांमध्येही आधुनिकपणा आणला पाहिजे. सतत स्वतःला बंधनात जखडून न घेता स्वतःची दिशा स्वतःच ठरवली पाहिजे. कधीतरी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाटचाल केली पाहिजे. त्यामुळे स्त्री निर्भयपणे आयुष्य जगू शकेल. अशा पद्धतीने जगणाऱ्या आणि जगायची इच्छा असणाऱ्या या सर्वांना आपण आजच्या निमित्तानं विचारमंथनाद्वारे त्यांना शुभेच्छा देतोय. बाई पण भारी देवा. महिलांना आज फुलं, फळं, कौतुक किंवा आताच्या फॅशननुसार कॅडबरी मिळण्याची शक्यता जास्त. अर्थात ते चांगलंच आहे, पण याला बुरळून न जाता किंवा त्यांचा एवढा सोहळा न करता महिलेने स्वतःला एवढं सक्षम ठेवावं. बाहेरच्या कौतुकाच्या वर्षावानं तिच्या कर्तृत्वाची क्षमता एका चौकटीत बांधता आली नाही पाहिजे. प्रत्येक महिलेने खरं तर आज स्वतःसाठी प्रतिज्ञा घ्यावी. कोणती प्रतिज्ञा? 1. स्वतःचं कर्तृत्व हे आकाशासारखं अथांग ठेवता आलं पाहिजे. 2. भावनिक निर्णय न घेता प्रॅक्टिकली निर्णय घेता आला पाहिजे. 3. सगळ्या गोष्टीत स्वतःला आरोप करणं योग्य नाही हा ठाम विश्वास मनात जपला पाहिजे. 4. एखादी गोष्ट पटत नसेल तर तिथं ठामपणे आपलं मत मांडायला यायला हवं. कोणताही पश्चाताप मनात येता कामा नये. 5. आपल्या अस्तित्वातील वेगळेपण टिकवून ठेवता आलं पाहिजे. हे ज्यावेळेस आचरणातून आपल्यामध्ये येईल त्यावेळेलाच रोजचा दिवस हा वुमन्स डे असेल आणि मग आपल्याला आजच्या दिवसाचं, आजच्या सोहळ्याचं तसं फारसं कौतुक राहणार नाही. शक्ती हा शब्दच मुळात स्त्रीलिंगी आहे. ती शक्ती दुर्गादेवीची ही सर्व रूपे आणि त्यांचं कर्तृत्व पाहता असं कोणतंही क्षेत्र उरलं नाही की जिथं महिला नाहीत.
महिलांनी अशाच पद्धतीनं जुन्या विचारांना फेकून देऊन नव्या विचारांची आस धरत आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्वच क्षेत्रात कार्यरत राहावं आणि फक्त आजच्याच दिवसाचा सोहळ्याचं कौतुक न करता प्रत्येक दिवस हा महिलांचा असावा. महिलांच्या भावनांचा, विचारांचा प्रत्येकाने विचार करावा आणि तिला समजून घ्यावं. हीच आजच्या दिवसाची सर्व महिला भगिनींना शुभेच्छा ठरेल. पुन्हा एकदा समस्त महिला भगिनींना 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरच भेटू. पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, धन्यवाद.